गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आज आहे संडे, संडे मॉर्निंग आणि अजून आता एक एक जण उठत आहे निवांत. आधी सकाळी उठल्याबरोबर सगळी क्लिनिंग वगैरे झाली आहे, झाडांना पाणी देऊन झाले आणि आता नाश्त्याच्या तयारीला लागलेली आहे. आज विकेंड म्हटलं की आमच्याकडे इडली किंवा डोसा हा फिक्स असतो शनिवार किंवा रविवारी. काल झालं नाही करायला आणि आज करणार आहे मी मस्त इडली आणि सांबर चटणी. तर गेल्या वेळेसच्या व्हिडिओत खूप साऱ्या कमेंट्स आलते की चटणीची रेसिपी शेअर कर, तर ती पण तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. त्याच्या आधी मी पटापट शिजायला घालते डाळ सांबरसाठी, इडल्या लावते कुकरला आणि त्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करते चटणीची रेसिपी.
हाय.
हॅलो, तर शर्वरी उठून आली आहे खाली, तिची मॉर्निंग झालेली आहे. शिमू अजून नाही उठलेली.
गाडी पण.
आणि तू काय करते उठल्या उठल्या दीदी?
मम्माचे व्लॉग
इंडियातला तर त्यावेळेस तुम्ही अजून छोटे छोटे असता की नाही, ते स्वतःला पाहायला मजा येते. आणि येथे मी आता बटर पण घेतले. सो आता मला करायचं आहे तूप.
मला भात दे ना बनवायचा.
तर येथे मी आता इडलीचं पीठ बघितलं तर खूप छान फुगलेलं आहे गरमीमुळे. तर आता बघूया आपण. इथे मी मिरची भिजत घातलेली आहे चटणी बनवण्यासाठी. इडली इकडे आपली स्टीम होतीये. येथे आपलं मस्त तूप कडून तयार झालेलं आहे आणि डाळ शिजवूनही थंड होते कुकर. शिट्टी निघाली की आपण लगेचच आता सांबर बनवून घेऊया. तर आता आपल्याला चटणी बनवायची, त्यासाठी लागणार आहे लाल चटणी बनवण्यासाठी हरभऱ्याची डाळ आणि थोडीशी उडीद डाळ. या दोन्ही डाळी छान भाजून घ्यायच्या. आता तुम्हाला किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही डाळ घ्यायची आहे. तर हे मस्त खमंग असं भाजून घ्यायचे आपल्याला डाळ या दोन्ही. त्याचसोबत लागणार कढीपत्ता, लसूण आणि कांदा आणि चिंच गुळाचा कोळ.
तर यामध्ये आपण थोडंसं तेल घालून हे आपल्या डाळी छान भाजून घेणार आहोत. आता यामध्ये जेव्हा आपल्याला मिरची घालायची, सुक्या मिरच्या घालायच्यात, तर तुम्ही 1-1.5 तास आधी छान मिरची भिजायला ठेवू शकता, किंवा भिजवायला वेळ नसेल तर ह्या डाळी भाजून झाल्यानंतर ना तुम्ही या डाळी भाजल्यानंतर ना यातच मिरच्या पण भाजून घ्यायच्यात खमंग अशा. कांदा आणि लसूण आहे तो पण छान भाजून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. डाळ अशी मस्त खमंग भाजली आहे, भाजल्यानंतर ना मस्त वास येतो. सोबतच त्यात कढीपत्ता पण भाजून घेतला. ही चटणी खायला खूप खूप टेस्टी लागते, आंबट, तिखट, गोड, आणि शर्वरीला पण आमच्या प्रचंड आवडते.
कुठली
लाल आवडते ना. तर आता मी कोकोनटची चटणी बनवून घेतली, त्यातच आता ही लाल चटणी त्याच भांड्यात बनवून घेऊया.
हे काय आहे?
डाळ आहे ना,
डाळ कशाची डाळ?
हरभरा आणि उडीद
लाल बनवणार आहे, लाल वाली.
सोबत यात कढीपत्ता पण घालायचा, मीठ आणि चिंच गूळ.
Choco, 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 la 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 la. Ciao mevrouw, bij je lolletjes. Mag ik een ijsje met twee bolletjes?
शेवटची स्टेप म्हणजे की मस्त खमंग अशी फोडणी देणं. इथे दोन्ही चटण्या मी ह्या दोन्ही येथे घेतलेल्या आहेत आणि यांना मस्त आता आपण मोहरीची, हिंगाची फोडणी देणार आहे. फोडणी बसली रे बसली की एकदम टेस्टी होती चटणी. आहा, मस्त आपले इडल्या स्टीम झालेल्या आहेत, सगळं काही तयार आहे. आता सगळ्यांना बोलूयात आणि इडली खायला देऊयात. त्याचे वाजलेले आहेत 11:15 आणि आपला संपूर्ण नाश्त्याचे सगळे पदार्थ तयार झालेत.
Ciao, ciao.
नाही.
बरं.
J, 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 K, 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 K. सांबार घेणार आहे, राईट शिमू? मी देऊ? नको नको नको, मी देते ना.
तुझी दीदी लाड करते तुला, काय प्रॉब्लेम आहे? हळूहळू दीदी हलवायचं पहिल्यांदा, तसं नाही करायचं. हलव पहिल्यांदा.
आणि फार गरम आहे हा.
Much, much, much later.
New jacket.
New jacket stitch आहे ना मागे.
I have a lot of stuff for stickers.
एकदा घातलं होतं मी, आपल्या पण घरात घातलं होतं ना.
No. For me, I have 1, 2, 1, 2, 3, 4, 5.
मिलिंदला सांगितलं होतं लास्ट टाइम. मिलिंदला सांगितलं होतं, तो येऊन गेला होता एकदा.
1, 2, 3, 4, 5, 6.
काय आहे ते?
आपण इंडियाला आलतो त्यावेळेला सांगितलं होतं Covid नंतर.
It's slime and these are small stickers. We have to look for stickers.
तर मी येऊन रूम घालून
आज आम्ही डायनिंग टेबलची इथली लाईट चेंज करतोय.
पण बाबा, नाही तर मी सांगणार होते चॉकलेट खाऊ शकते, पण मी विसरून गेली.
आज दुसरी लाईट बसवण्यासाठी इथे उटाळा ठेवा चालू आहे आमचा.
मी पण आता द्यायला विसरून जाणार आहे तुम्हाला.
शिम, काय झालं ग?
मी विसरून गेली बाबा सांगायला चॉकलेट घेऊ शकते. मम्मी गेली आणि तिथे दिलं मला. आता सांगते मम्मी, मी चॉकलेट थोडं एक खाऊ शकते का?
नाही, चॉकलेट नाही आता खायचं.
तुम्ही जेवली, जेवल्यावर खा शकते का? मला चॉकलेट एक खाऊ शकते एक.
बाबा नाही बोलले तर नाही, मग आई पण नाही बोलते.
ते मशीन पण नाही.
लागणार ना? पेन्सिल पाहिजे का? ओके, ते घेते. ओके, सापडली पेन्सिल.
ठीक आहे असं.
मी आणि श्रीमयी आता आम्ही निघालोत हार्डवेअरच्या शॉपमध्ये. इथून प्रॉक्सिस काय शॉपचं नाव प्रॉक्सिस आहे आणि तिथे <laughs> मुलींना असं वाटतं की नाही प्रॉक्सिसमध्ये चाललो.
नाही, प्रॅक्टिस. आणि दीदी आणि बाबा ते जम्बोला होते.
ते गेले सुपर मार्केटमध्ये ग्रॉसरी आणण्यासाठी आणि आम्ही आलो तिकडे, आम्हाला बल्ब वगैरे घेऊन जायचे त्यासाठी.
हा हा.
हो, कामं वाटून घेत होतो आम्ही, म्हणजे पटापट कामं होतात.
इकडे एक गाडी आली तिकडून. पाऊस पडून गेलाय तर सगळीकडे पाणी साचलंय.
आणि मी जम्प करते
कुठे जम्प करते?
त्या पाणीवर.
चला इकडे ये, ह्या साईडने ये, एका साईडने ये. मी आता परत घराबाहेर आली आहे, छान फिरतीये. इकडे बघा पक्षी वगैरे मस्त उडतायत. आणि आता चक्कर मारते, थोडंसं फिरते. मस्त पाऊस पडून गेलाय आणि त्यानंतर ना घरी जाते. तर खूप जणांना प्रश्न पडलेला की अरे किती सुनसान आहे, भीती वाटत नाही का? तर माणसं असतात आजूबाजूला, परंतु इतकी आपल्याकडे जशी गर्दी असते तशी गर्दी नाही. संध्याकाळच्या वेळी आणि विकेंडला जास्त करून बाहेर कोणी जास्त येत नाहीत. जे जातात ते जास्त करून रेस्टॉरंटमध्ये, बारमध्ये जातात बसायला फॅमिली फ्रेंडसोबत. त्यामुळे असं चालणारे कमी दिसतात. आत्ता तरी समर आहे बघा, विंटरमध्ये तर कुणीच दिसत नाही, सगळे कारनी येतात, कारनीच जातात. आज रात्रीच्या जेवणात मी मस्त पावभाजी बनवणार आहे, एकदम चमचमीत. खूप दिवस झालं पावभाजी खाल्लेली नाही आहे, त्यामुळे मी आता टोमॅटो बटर वगैरे घेऊन चालली आहे. मस्त पावभाजी बनवूयात. आणि बारीक बारीक पाऊस पडतोय, त्यामुळे म्हटलं की आज पावभाजीचा बेत करूया. तर आता मी घरी चालली आहे आणि 5:15च्या आसपास झालेले आहेत. जाऊया पटापट बनवूयात घरी जाऊन. येथे पावभाजीसाठी भाज्या कापून घेतलेल्या आहेत, फ्लॉवर, बटाटा, मटार आणि थोडंसं ना कुकरला लावण्याआधी थोडं परतून घेते. बटर टाकून, तेल टाकूनही आपण परतू शकतो, म्हणजे की त्याचा वास जातो, जो रॉ स्मेल असतो ना फ्लॉवरचा तो जातो. खूपच तिखट आहे कांदा आज आणलेला. तर कांदा कधी रडवत नाही मला, आजचा कांदा रडवायला लागलाय.
गिम्बल चालू आहे किती छान. याला चार्जिंगला असं लावून ठेवलंय बघ, तुला झूम केलंय, तू दिसते याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित आणि तुला ट्रॅक पण करते, तू तिथं सगळं काम करते ते बघते, दाखवते. याच्यात झूमचं पण आहे बटन ना याला. हे बघ, हे मागं जातं, तुला पुढं जायचं तर अजून पुढं जाऊ शकतो.
Oh no!
हे बघ.
गिम्बल. आता मी पावभाजी बनवून घेते. 6:45 झाले. श्रीमईला ऑलरेडी भूक लागली आहे. आत्ताच येऊन विचारत होती अजून किती वेळ लागणार आहे. ते चॉपिंग झालंय सगळं, आता फक्त फोडणी द्यायची. भाज्या पण शिजून झाल्यात. जेव्हा जेव्हा पावभाजी बनते आमच्याकडे तेव्हा हा स्टीलचा पॅन बाहेर येतो, खास पावभाजीसाठी बनवला, तो घेऊन आली आहे मी खास आयक्यामधून. इतका जड आहे की काय विचारू नका.
Hello, I'm Maya.
पावभाजी असा पदार्थ जो झटपट बनतो आणि टेस्टी पण लागतो, पोटही भरतं, त्यात खूप साऱ्या भाज्याही जातात पोटात.
ओके,
तर येथे मी ना लसूण आणि काश्मीरी मिरची आहे ती एकदम पेस्ट करून घेतली, जेणेकरून छान रंग येईल. आणि लसूण घातल्यानंतरही पावभाजीला एकदम मस्त छान टेस्ट येते. आता मी मस्त लालसर कांदा भाजून घेते आणि त्यानंतर ना टोमॅटो आणि कॅप्सिकम पण आपल्याला तेलात छान भाजून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे की त्या भाज्या इथे तेल आणि बटर आहे यामध्ये मस्त अशा शिजून निघतात. त्या भाज्या स्मॅश करून झाल्यात, मसालेही घालून झालेत मस्त. आणि आपल्याला हवं त्यानुसार तुम्ही थिकनेस ठेवू शकता, पातळ घट्ट. आणि घरची आपण मिरची वाटून घातली त्यामुळे इतका काय असा रंग येत नाही, त्यामुळे तिखट बऱ्यापैकी छान झाली आहे. मीठ वगैरे आपल्याला हवं त्यानुसार प्रमाण घालायचं चवीनुसार. आणि आता थोडंसं याला कमी गॅसवरती आपण उकळी येऊन देऊया आणि नंतर ना मग मस्त कुरकुरीत पाव भाजूया आणि मग त्याचा आनंद घेऊया.
आई, तू लेट आली जेवायला. आई सारखं late.
तर आता मस्त आम्ही जेवायला वाढून घेतले आणि छान अशी क्रिस्पी पाव आणि पावभाजी चटपटीत झालेली आहे. तर आता आम्ही आता आनंद घेतो.
It's hard.
<laughs>
You can try.
Yeah, sure. Give it to me. Oh, four. Four वरती आली. <laughs> सर्कल. Uh-oh. Uh-oh.
<laughs>
Yee. दोन हे पण मारून बघूया कुठे जातात. Let's try it. मध्ये लागून पडला खाली.
Ooh. <laughs>
No. Bad luck. Thanks.
I have zero luck. You're almost close. करायचं like हे पार्ट, मग आपल्या ते बोर्डसाठी, मग इथे like कोणी इथून गेलं, it's not okay, but
इथे तुझी बेडरूम करूया आपण. किती छान आहे. सगळ्या मोठ्या मुलांची बेडरूम ॲटिकमध्ये असते.
Oh my God, Rama girl.
<laughs> I can't sleep here. I don't have an alarm. There's no internet here.
हे वरती इंटरनेट बसवलंय ना, हे फुल स्पीड, म्हणून ते एवढं मोठं इथे चालतं ना ऑफिस.
Ooh.
हे Office कसं चालणार बाबाचं मग जर internet नसेल तर?
Ooh la la. No internet. Magic power internet.
<laughs> सगळे केबल घेऊन आले इंटरनेटच्या वरपर्यंत.
You have
तर आज आम्ही खूप दिवसानंतर इथे आलो ऑफिस रूममध्ये येऊन थोडीशी आवरावर केली आणि आता खाली अजून किचन वगैरे आवरायचं आहे.
me.
त्यानंतर ना परत हिला झोपवायचं काम मेन म्हणजे हिला अजिबात झोप येत नाही आहे जेव्हापासून सुट्ट्या लागल्या तेव्हापासून. तर आता जाते पटापट खालचं आवरावर करते. खूप कामं पडलेत.
Nine.
उद्या मंडे, तर उद्यापासून परत ऑफिस, सगळी कामं करायची, कपडे प्रेस करायचे बाकी अजून.
Uda.
चला तर आज आम्ही ही लाईट लावलेली आहे, जुनी लाईट काढली आणि डायनिंग टेबलच्या इथे जरा वेगळी लाईट लावली आहे. तर हे पाहिजे तसं मूव्ह होतात हे बल्ब. आता जो तिकडे असा मूव्ह केला त्या साईडला, तो इकडे मधोमध पण होतो.
Light.
टेबलवरती नाही चढायचं,
आधी मी टच करायची तर मला यायचं.
कारण ती मध्ये होती ना लाईट, पूर्ण डायनिंग टेबल कवर करायचे.
ते एक स्ट्रिंग्स पण होते त्या पकडा.
हां, पण आता आम्ही चेंज केली, आमच्या जुन्या घरातली लाईट आहे. तर खूप दिवस झालं म्हटलं की एकच लाईट होती, तर ती काढली आता आम्ही. आणि तिच्यावरती म्हणजे असं हां, तर ही आज लावलेली आहे
Now we have four lights. How can I do it? Because आधी ते इथपर्यंत होती, I can easily touch it.
Touch. रात्रीचे 10:30 होत आलेले आहेत. किचन वगैरे सगळं आवरून झालं आणि श्रीमू तिचे बाबा मगाशी झोपी गेले, कारण त्यांनाही ऑफिसला जायचं आहे उद्या सकाळी उठून परत सगळी आमची लगबग चालू राहते. तर माझं राहिलं होतं किचन वगैरे आवरायचं, ते आता मी छान क्लीन केलं चकाचक. आणि शोरू बाकी आहे झोपायची, ती इथे माझ्याबरोबर गप्पा मारत बसली आहे माझी वाट बघत. किचन सगळं आवरून ठेवा, कारण सकाळी परत तीच घाई गडबड असते. सकाळी सगळं फ्रेश पाहिजे, सगळ्यांना उठून परत आवरावरी, सगळ्यांना जायची गडबड असते. आता मुली ब्लेस you, तर मुलींना सुट्ट्या आहेत तर ते आता आरामात उठतात, परंतु आम्हाला आहे ना की जायचं कामाला जाण्याआधी त्यांच्यासाठी सगळं आवरून जा, नाश्ता वगैरे सगळं, म्हणजे उठल्यानंतर त्या ब्रेकफास्ट वगैरे करते. हा व्लॉग आता मी येथेच थांबवते, खूप वेळ झालेला आहे आणि मी पण आता तुमची रजा घेते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटते नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.